घरात इथे या ठिकाणी ठेवा मोरपंख, पैसा चालत येईल तुमच्याकडे. नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रात मोराच्या पंखाचे वर्णन अत्यंत शुभ वस्तू म्हणून केले आहे. घरात फक्त मोराचे पीस ठेवल्याने अनेक दुःख नष्ट होतात. धर्मग्रंथानुसार भगवान श्रीकृष्ण यांनाही मोराच्या पंखावर खूप प्रेम होते, म्हणून श्रीकृष्ण कायमच आपल्याबरोबर मोरपीस ठेवत असे. म्हणून मयूरपंख देखील भगवान श्रीकृष्ण संबंधित आहे. आज आम्ही तुम्हाला मोरपंखाशी संबंधित काही उपाय सांगणार आहोत, जे खूप प्रभावी असल्याचे सिद्ध होते. वास्तुशास्त्रात नमूद केलेले हे उपाय एकदा करायलाच हवेत. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये मोरांचे पंख असतात तेथे नेहमी शांती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य आनंदाने भरलेले असते. म्हणून ज्या लोकांचे घरे गोंधळात आहेत त्यांनी फक्त त्यांच्या घरात मोरपंख ठेवावा. आपण मोरपंख घरात किंवा आपल्या खोलीत ठेवू शकता. असे मानले जाते की घरात मोराचे पंख असल्याने घरातील लोकांच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी येत नाहीत. यासह घरात प्रगतीही होते. घरात मोराचे पंख ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. ज्या लोकांच्या घरी वारंवार भांडणे होतात आणि जीवनात नकारात्मक शक्ती जाणवते त्या लोकांनी घरात मोराचे पंख ठेवलेच पाहिजे. त्याचबरोबर जेव्हा वैवाहिक जीवनात तणाव असतो तेव्हा आपल्या खोलीत मोरपंख ठेवा. बेडरूम मध्ये मोरपंख ठेवण्याने पती पत्नीच्या आयुष्यात गोडपणा कायम राहतो आणि नाती मजबूत होतात. वास्तुशास्त्राच्या मते मुलांना अभ्यास करायला आवडत नसेल तर त्यांच्या खोलीत मोरपीस लावा. मोराचे पंख ठेवून मुलांचे मन अभ्यास करण्यास सुरुवात करेल आणि त्यांची बुद्धिमत्ता चांगली विकसित होईल. मोराचे पंख देखील नशिबाचे प्रतीक मानले जातात, म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपल्याबरोबर मोराचे पंख जरूर ठेवा. असे केल्याने तुम्हाला कामात यश मिळेल आणि रखडलेले कामही पूर्ण होतील. जीवनात पैशाचा अभाव असेल तर आपण ऑफिसमध्ये किंवा तिजोरीमध्ये मोराचे पंख लावावे. हे मोरपीस दक्षिण पूर्व दिशेने ठेवा. मोरपंखाशी संबंधित असे उपाय केल्यास पैशाची कमतरता दूर होईल. यासह अडकलेला पैसा देखील सहज मिळतील. घरात वास्तुदोष असेल तर तुम्ही मंदिरात मोरपीस लावावा. घराच्या मंदिरात मोरपंख ठेवून वास्तुदोष दूर केले जाते. वास्तविकता मोराच्या पंखातून सकारात्मकता ऊर्जा निघते, जी वास्तुदोष काढून टाकते. मंदिराअखेरीस तुमची इच्छा असल्यास तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील हा मोरपीस लावू शकता. मोरपंख गणेशाच्या मूर्तीबरोबर ठेवता येतात. घराच्या मुख्य दारावर मोराचे पंख लावल्याने घरात वाईट शक्ती देखील प्रवेश करत नाहीत आणि जीवनात आनंद कायम राहतो. ज्यांना बहुतेक भीती वाटते आणि वाईट स्वप्ने पडतात त्यांनी आपल्याबरोबर मोराचे पंख ठेवले पाहिजे. जर मोरपंख झोपेजवळ ठेवले असतील तर वाईट स्वप्न येत नाहीत आणि तुम्हाला भीती वाटत नाही. अशीच उपयोगी धार्मिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे फेसबुक पेज नक्की लाईक करा. वर दिलेली माहिती आणि उपाय हे सामाजिक आणि धार्मिक मान्यतेच्या आधारावर दिलेले आहेत. यामागे कोणतेही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्याला वाढ देण्याचा या चॅनेलचा उद्देश नाही. यामुळे कोणीही तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.